नमस्कार मित्रांनो, मी समाजसेवक सूरज राठी बोलतोय पंढरपूरमधून. आपल्या पंढरपूरपासून काही अंतरावरती असलेल्या आपल्या या गणपतीच्या पकालपूरमध्ये या ठिकाणी ह्या ताईंना त्यांचे नातेवाईक सोडून गेलेले आहेत. त्यांना सांगितलेलं आहे की आपण देवदर्शनाला जायचं आहे आणि त्यांना देवदर्शनाला घेऊन ते आज इथे पंढरपूरमध्ये आले आणि आपल्या ह्या पकालपूरच्या गणरायाच्या मंदिरामध्ये ह्या ताईंना सोडून गेलेले आहेत. ह्या ताईंचं नाव आहे उज्ज्वला वाघमोडे, यांचं गाव आहे उंब्रज. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांच्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि ह्यांच्या नातेवाईकांपर्यंत हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवून ह्या ताईंना इथून आपण त्यांच्या आपल्या घरी जाण्यासाठी आपण त्यांना मदत करा. ताई, कुठलं गाव आहे तुमचं?
उंब्रज.
उंब्रज. तुमचं नाव काय?
उज्ज्वला.
हां, आडनाव?
वाघमोडे.
बरं, तुम्हाला काय सांगून गेले नातेवाईक तुमचे? तुम्हाला काय म्हणले नातेवाईक? नातेवाईकांनी काय सांगितलं तुम्हाला? कुठं जायचं आपल्याला? तुम्हाला इथं सोडून गेले काय?
नागर मुंडळीला आणले.
हा, आणि तुम्हाला इथं सोडून गेलेत काय?
हा, सोडून गेले.
अशा हरामखोर लोकांना, अशा हरामखोर नातेवाईकांना, अशा हरामखोर कुटुंबांना आपण खऱ्या अर्थानं या माझ्या क्लिपच्या माध्यमातून त्यांची त्यांना दाखवून द्यायची जागा. कारण आज एखाद्याला जर तुम्हाला सांभाळणं होत नसेल तर ह्यांना तुम्ही वृद्धाश्रमला टाका, तुम्हाला सांभाळणं होत नसेल तर अनाथाश्रममध्ये टाका, पण असं कुठेतरी आडरानामध्ये सोडून त्यांच्या जीवाची हानी करू नका. कारण जर तुम्हाला सांभाळणंच होत नसेल तर त्यांचा गळा दाबून मारून टाका, पण खोटं बोलून हिथं आणून त्यांच्या जीवाची व त्यांच्या ज्या काही आता ते उपाशी आहेत, गेली 2 दिवस झाले ते फिरतायत म्हणे, आणि आज आमच्या ह्या पकालपूरमध्ये गणपतीच्या मंदिरापाशी आलेत. आज त्यांना इथल्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना खायला वगैरे दिलेलं आहे. परंतु माझी विनंती आहे सर्व लोकांना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्यांचं गाव उंब्रज आहे, उंब्रजच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा, तिथल्या प्रत्येक गावातल्या व्यक्तीपर्यंत शेअर करा आणि ह्या ताईंना त्यांच्या गावाकडे पाठवण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद. तर मी